आज मोखाडा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा कार्यकर्ते समवेत रक्षाबंधन व हर घर तिरंगा यात्रा आणि मंडळ कार्यकारिणी बैठकीचे औचित्य साधून नवनिर्वाचित भारतीय जनता पक्षाची मोखाडा तालुका समिती गठीत करण्यात आली. तर नवनिर्मित पक्ष सदस्यांना शुभेच्छा देत जिल्हा सरचिटणीस सौ ज्योतिताई भोये मॅडम यांनी पक्षप्रेम, हर घर तिरंगा तसेच पक्षकार्य पद्धती संदर्भात मार्गदर्शन केले. याप्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांना पुढील होणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत मोठ्या प्रमाणात यश संपादन करून तळागाळातील गोरगरीब जनतेच्या समस्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील राहायचे, असे प्रतिपादन तालुका अध्यक्ष श्री मिलिंदजी झोले साहेब यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. तर संबंधित सभेला प्रामुख्याने उपस्थिती आमदार हरिश्चंद्रजी भोये साहेब यांच्या सौभाग्यवती तथा कार्यक्रमाच्या मंडळ प्रभारी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा सरचिटणीस सौ ज्योतिताई भोये व पक्षाचे जिल्हा चिटणीस विठ्ठलभाऊ चौथे साहेब तसेच पक्षाचे मोखाडा तालुका अध्यक्ष श्री मिलिंदजी झोले साहेब यांच्या समवेत आदी करून उपस्थित होते.